नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डेस्कटॉपची क्लिनिंग करणार आहेत आणि त्यासाठी मी हा ब्लोअर यूज करतो आहे. तर तुम्ही सुरुवातीला बघू शकता यार किती खराब झालेला आहे आपलं कॅबिनेट धुळीने. तर जाळे वगैरे लागलेले आहेत आणि सगळ्या पोर्टमध्ये सुद्धा धूळ गेलेली आहे. फॅनची हालसुद्धा बघू शकतात, खाली पूर्णपणे जाळ्याने भरलेला आहे ह्याचा बॅक पॅनल. वरच्या साईडने सुद्धा धूळ आहे, ह्या साईडच्या पॅनलला सुद्धा घाण आहे पूर्ण. आणि समोरून तुम्ही बघू शकतात की डी व्ही डी रायटरमध्ये सुद्धा आपल्या धूळ गेलेली आहे जवळपास. तर सगळ्यात पहिले आपण पॅनल खोलून आतली हालसुद्धा बघूया की मदरबोर्डसुद्धा खराब झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. धूळ आहे, ग्राफिक कार्डवर धूळ आहे, हार्डडिस्कवर धूळ आहे आणि खाली बॉटमला जाळं लागलेलं आहे. तर चला आपण याची क्लिनिंग करूया डायरेक्ट. त्यानंतर आपण ग्राफिक कार्ड खोलून घेऊया. तर ग्राफिक कार्ड खोलण्यासाठी इकडे बॅक साईडला स्क्रू असतो आणि त्यानंतर ही प्लेट वरती होते. तर ग्राफिक कार्डच्या मागे एक हा लॉक आहे, हा लॉक मागे सरकवला की ग्राफिक कार्ड आरामात बाहेर येतो. आणि हा आहे आपला जी टी सिक्स टेन दोन जी बीचा ग्राफिक कार्ड. आपला फॅन काढून झालेला आहे केसचा आणि आता आपण सगळे केबल काढून घेणार आहोत जेवढं पण मदरबोर्डला अटॅच आहेत. आता आपण रॅम काढूया. रॅम काढण्यासाठी हे दोन लॉक मागे सरकवायचे आणि ही आहे आपली डी डी आर थ्री कन्सिस्टन्सी आठ जी बीची रॅम. आणि सी पी यू फॅन काढण्यासाठी आपल्याला हे जे लॉक आहे ते अँटी क्लॉकवाईज फिरवायचे आहेत. आणि हे तुम्ही बघू शकतात की thermal paste पूर्णपणे वाळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे हीटिंग इश्यू येत आहेत. तर आपण सुरुवातीला सी पी यू क्लीन करून घेऊया एकदा thermal paste त्याच्यावरचा. तर हा आहे आपला पेंटियम जी बत्तीस चाळीस डुअल कोर प्रोसेसर फोर्थ जनरेशनचा. तर सी पी यू काढल्यानंतर आपण एकदा ड्रॉइंग ब्रश किंवा पेंट ब्रशने हे एकदा व्यवस्थित क्लीन करून घेऊया.
त्यानंतर इरेजरने आपण सी पी यूच्या ज्या पिन आहेत त्या क्लीन करून घेऊया, कारण यावर कार्बन चढतं, त्यामुळे सुद्धा काही वेळेस इश्यू येतो हीटिंगचा. तुम्ही इथे सी पी यूच्या खाली बघू शकतात बॉटमला की इथे एक ॲरो दिलेला आहे. सेम ॲरो आपल्याला ह्या लॉकवर दिलेला आहे आणि त्यानंतर सी पी यूच्या सॉकेटच्या खालच्या साईडला तिथे सुद्धा एक ॲरो आहे. तर आपल्याला हे ॲरो मॅच करायचे आहे आणि सी पी यू तेव्हा फिक्स बसेल. तर इथे माझ्याकडे आहे H Y five ten thermal grease, thermal paste आपण काही म्हणू शकतो. तर हे आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे, जवळपास मटरच्या दाण्या इतकं. मी इथे सी पी यूच्या सेंटरला लावतो आहे की जेणेकरून जेव्हा आपण फॅन लावू तर हीटसिंकच्या हिशोबाने तो ऑटोमॅटिक स्प्रेड होईल. आणि सी पी यू फॅन लावताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की याचे लॉक क्रॉसमध्ये लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे लॉक क्लॉकवाईज फिरवायचे आहे, तर त्यामुळे हे व्यवस्थित पद्धतीने लॉक होईल आणि आपला सी पी यू फॅन हलणार नाही. त्यानंतर ही सी पी यूसाठी पॉवर पिन आहे, तर आपण ही हिला लावून घेऊया एकदा. आता बारी आहे रॅमची, तर रॅम लावण्यापूर्वी एकदा याला पण इरेझरने क्लीन करून घेऊया, कारण ह्या कनेक्टिंग पिन्सवर सुद्धा कार्बन जमतं. आणि मित्रांनो, रॅम लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की रॅमवरचा कट आणि सॉकेटवरचा कट तुम्हाला मॅच करूनच लावायचा आहे. तर हा आहे आपला जी टी सिक्स टेन, यालासुद्धा क्लीन करून घेऊया एकदा व्यवस्थित लावण्यापूर्वी. तर यालासुद्धा ब्रशने आणि इरेझरने मी क्लीन करून घेतो.
ठीक आहे, तर आपण आता ग्राफिक कार्ड लावून घेऊया आणि फॅनची साईड नेहमी खाली राहणार ग्राफिक कार्डची. तर यामध्ये थोडंसं प्रेस करायचं आणि हा आपला ग्राफिक कार्ड तिथे लॉक होऊन जातो व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रूने टाईट करायचं आहे, कारण ग्राफिक कार्ड हलू नये म्हणून. आता राहिलेल्या सगळ्या केबल ज्या आपण रिमूव्ह केलेल्या होत्या त्या एक एक करून सगळ्या आपण पुन्हा लावून घेऊया. आता बॅक पॅनलचे जेवढे पण पोर्ट आहे तेवढे एकदा आपण क्लीन करून घेऊया ब्रशच्या मदतीने. आता बघू शकता तुम्ही आपला कॅबिनेट व्यवस्थित क्लीन झालेला आहे आणि स्वच्छ दिसत आहे पहिल्यापेक्षा. तर आपण एकदा याचा आता पॅनल लावून घेऊया. पॅनल लावल्यानंतर हे जे थंब स्क्रू आहे त्याच्याने आपण त्याला व्यवस्थित टाईट करून घेऊया मागच्या साईडने. आणि हा आहे माझा टी पी लिंकचा डुअल बँड वायफाय अडॅप्टर. तर आपण याला त्याच्या टू पॉईंट ओ सॉकेटमध्ये लावून घेऊया. आणि हा आहे ब्लूटूथ डोंगल जो की मी समोर लावणार आहे कॅबिनेटच्या. तर मित्रांनो, फायनली आपलं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही विचारायचं सांगायचं असेल तर कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.